नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, rajya utpadan shulk दोन हजार पंचवीस याची जाहिरात लवकरात लवकर येणं अपेक्षित आहे. मोठी जाहिरात असेल, जवळपास बाराशे तेवीस पदं असतील आणि मग त्या परीक्षेसाठी राज्य उत्पादन शुल्कसाठी त्याचा पात्रता काय असेल, त्याचा पगार काय असेल किंवा अभ्यासक्रम आणि परीक्षा कधी होईल या मुद्द्यांवर चर्चा करायची. बरेचसे विद्यार्थी त्या संदर्भात चौकशी करत होते, म्हणून हा मुद्दा म्हणून व्हिडिओ बनवतो. तीन जूनला राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि राज्य उत्पादन शुल्कच्या त्यांनी जास्तीच्या जागा वाढवण्याला भर दिला. त्यांना त्यांचं उत्पादन महसूल वाढवायचा आहे राज्य उत्पादन शुल्काच्या माध्यमातून, तर त्यासाठी पदं वाढवलेली आहेत आणि नवीन एक आकृतीबंध त्यांनी तयार केलेला आहे. त्या अनुषंगाने मी थोडक्यात तुमच्याशी चर्चा करतो. बघा मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभाग काय काम करतं, आपल्याला दोन तीन प्रश्नांची उत्तर मिळवाय मिळवायचे. राज्य उत्पादन शुल्क विभाग काय काम करतं, दुसरं दोन हजार पंचवीस मध्ये जाहिरात येणार आहे का आणि कोणती पदं आणि त्याच्यासाठीची पात्रता काय असेल, या तीन प्रश्नांवर आपण थोडक्यात काय करू, चर्चा करू. राज्य उत्पादन शुल्क विभाग जो आहे तो मद्य निर्मिती, विक्रीती आणि त्याची वाहतूक याच्यावर काय ठेवत असतो, नियंत्रण ठेवत असतो. मद्य निर्मिती, विक्री आणि त्याची वाहतूक यावर नियंत्रण ठेवत असतो. अनधिकृत कामं होऊ नयेत, इलिगल कामं होऊ नयेत, बनावट दारू तयार होऊ नये याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात, बरोबर. त्याचबरोबर एफ एल टू चं लायसन ते इश्यू करतात, ते कुणालासाठी असतं, हॉटेल बार लायसन्स असतं ते एफ एल टूचं असतं. आणि एफ एल थ्री हे रेस्टॉरंट्स आणि क्लब हाऊसेस जे असतात यांच्यासाठी ते इश्यू करत असतात, बरोबर आहे. त्याच्यासाठीची जी फीज वगैरे ते त्यांना पेड करावी लागत असते. तीन जूनला मंत्रिमंडळाचा एक निर्णय झालेला आहे. ह्या राज्य उत्पादन शुल्क विभागाला अजून जास्तीची बळकटी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं काय केलेलं आहे, सातशे चव्वेचाळीस नवीन पदं निर्माण केलेली आहेत आणि जी राखीव जे पदं होती, रिक्त पदं होती ती जवळपास चारशे एकोणऐंशी आहेत. यांचा सुधारित आकृतीबंध निर्माण केला आणि एकूण जवळपास बाराशे तेवीस पदांना, नव्या पदांना काय दिलेली आहे, मंजुरी दिलेली आहे. आणि याच पदांची लवकरात लवकर जाहिरात येण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीस मी तुम्हाला म्हणलेलं आहे की मोठ्या प्रमाणात जाहिराती येतील, तलाट्याची येईल, नगर परिषदेबद्दल मी बोललेलो आहे, नगर परिषदेचा अभ्यासक्रम सुद्धा मी तुम्हाला विस्तृतपणे व्यवस्थित सांगितलेला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, त्याच्या संदर्भात पण आपण वेगवेगळे सेशन घेत असतो. तर त्याच पद्धतीनं यावर सुद्धा आपल्याला जरा लक्ष ठेवून असायला पाहिजे. सरळ सेवेच्या माध्यमातून आपल्याला कोणतं तरी पद मिळायला पाहिजे. भरतीची प्रक्रिया ही जरा लवकरच सुरू होईल.
जून जुलै जूनच्या शेवटाला किंवा जुलैमध्ये ती प्रक्रिया सुरू होईल. पुढं बघा, आता हे केल्यामुळं, नवीन आकृतीबंध आणल्यामुळं काय, नव्या धोरणामुळं जवळपास चौदा हजार कोटीहून अधिक महसूल सरकारला मिळणार आहे. कारण की सरकारच्या तिजोरीमध्ये सध्या पैसे फार कमी आहेत. सरकारच्या उत्पन्नापेक्षा सरकारचा खर्च वाढत चाललेला आहे. लाडकी बहीण योजना जी ती दबाव टाकणारी योजना आहे आणि म्हणून सरकार आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे. आणि त्याच माध्यमातून म्हणजे निस्ती जर तुम्हाला महसूल वाढवायचा आहे तर तुमच्या डिपार्टमेंटला तुम्हाला बळकटी द्यायची, त्याच्यासाठी मॅनपॉवर खूप लागणार आहे आणि या सगळ्यांच्या दृष्टीनं हे सगळे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे ही जी भरती आहे आहे ती स्थिर, दीर्घकालीन आणि महत्त्वाची सरकारी नोकरी असेल, कारण की आता डिपार्टमेंटला त्यांनी नव्यानं बदलतायत. पुढे बघा, संभाव्य पदं कोणकोणती असू शकतात याच्यावर आपल्याला चर्चा करायची. कोणकोणती संभाव्य पदं आहेत? एक राज्य उत्पादन शुल्क निरीक्षकाचं हे एक पद आहे, ते येऊ शकतं. लिपिकचं सुद्धा एक पद आहे. त्याचबरोबर सहाय्यक निरीक्षक हे एक पद आहे. डेटा एंट्री ऑपरेटर, डायव्हर आणि कनिष्ठ कर्मचारी, म्हणजे हे पाच प्रकारचे पाच वेगवेगळे कर्मचारी या प परीक्षेच्या माध्यमातून भरले जाऊ शकतात. मी पुन्हा रिपीट करतोय, राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक हे एक महत्त्वाचं पद, लिपिक, सहाय्यक निरीक्षक, डेटा एंट्री ऑपरेटर, ड्रायव्हर, कनिष्ठ कर्मचारी ही पदं येऊ शकतात, त्याच्यासाठी तयार राहा. तर आता याची पात्रता काय असेल? शैक्षणिक पात्रता हे पदवीधर असावा कोणत्याही शाखेचा, आणि काही ज्या जागा आहेत ड गटातल्या असतील त्याच्यासाठी बारावी पास असू शकतं आणि वयोमर्यादा अठरा ते अठ्ठावीस आणि मागासवर्गीयांसाठी ती काय असू शकते, जास्त असू शकते, जी इतर सरळ सेवेच्या परीक्षांना जे लागू आहे त्यासाठीची, बरोबर. आता आपल्याला बघायचं की अभ्यासक्रम काय आहे याचा. जो इतर सरळ सेवेच्या परीक्षेसाठी जो असतो तोच असेल, परंतु जे जे कायदे आहेत उत्पादन शुल्कचे ते सुद्धा त्यात जोडले जाऊ शकतात. ते आता अभ्यासक्रम आल्यानंतर आपल्याला कळतील. जसं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये त्यांनी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम जोडलेला आहे, तो सगळ्या पदांना आहे. तसंच उत्पादन शुल्कच्या रिलेटेड महाराष्ट्र सरकारचा जो कोणता कायदा असेल, जी लिकर पॉलिसीची जी नियमावली असेल त्याच्या संदर्भात पण वेगळं येईल, ते ज्यावेळेस सिलेबस येईल ते आपण त्यावेळेस सांगूयाच. परंतु सध्या आपल्याला काय करायचंय की न नक्की अभ्यासक्रम काय आहे तो समजून घेऊ. मराठी भाषा आणि व्याकरणावर प्रश्न विचारले जातात, इंग्रजी भाषा आणि इंग्रजी व्याकरण, त्याचबरोबर सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडींवर प्रश्न विचारले जातात, अंक अंकगणित आणि बुद्धिमत्ता, आणि जे मी आता तुम्हाला म्हणलं राज्य उत्पादन शुल्क कायदे जे महाराष्ट्रामध्ये लागू आहेत त्या कायद्यांवर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही त्याच्यासाठी प्रिपेअर्ड असलं पाहिजे. राज्य उत्पादन शुल्कचे जे कायदे असतील त्या रिलेटेड आपण तर तो, तो कायदा घेणारच आहे, बरोबर, तो सिलेबस ज्यावेळेस येईल त्यावेळेस. आणि जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करताय आणि राज्य उत उत्पादन शुल्कची जर आत्ता लगेच जाहिरात आली आणि तुम्हाला प्रिपेअर करायचं असेल तर आपल्याकडं ऑनलाईन रेकॉर्ड बॅच आहे मित्रांनो, ऑनलाईन रेकॉर्ड बॅच ज्याची व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे आणि त्याची फीज केवळ आणि केवळ आणि केवळ नऊशे नव्याण्णव रुपये फक्त. बाकीच्यांसारखी पाच हजार चार हजार आपण ठेवलेली नाही, नऊशे नव्याण्णव रुपयात आणि दर्जेदार अभ्यास साहित्य त्यातून तुम्हाला उपलब्ध होईल. जसं मी सिलेबसमध्ये सांगितलं, मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, अंकगणित आणि बुद्धिमत्ता असेल, या सगळ्यांचा अभ्यास त्यामध्ये डिटेलिंग आपली होत राहील. त्यामुळे तुम्ही ही बॅच नक्की जॉईन करा. त्याच्यासाठी तुम्हाला आपलं इन्फिनिटीचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं ॲप डाउनलोड करावं लागेल आणि संपर्क क्रमांक मी तुम्हाला सांगतो, ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा एक नंबर आहे आणि दुसरा पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन या नंबरवर मित्रांनो तुम्ही संपर्क करू शकता. जर तुम्ही अधिकारी होण्याचं स्वप्न बघत असाल आणि कमी कालावधीमध्ये तुम्हाला पोस्ट मिळवायची असेल तर ही ऑनलाईन बॅच फार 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 महत्त्वाची आहे. दर्जेदार त्या साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे जे परीक्षेला आपल्याला विचारलं जाऊ शकतं. त्यामुळं ही बॅच परचेस करा. अशाच माहितीसाठी इन्फिनिटीचा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हे लेक्चर किंवा हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की याच्याबद्दल लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स येत राहतील. धन्यवाद.